नमस्ते, मी kolhapur शिवसेना शहर प्रमुख रविकिरण विष्णुपंत इंगवले. आमदार क्षीरसागर साहेबांनी ज्या पद्धतीनं kolhapur शहरामध्ये अतिशय ताकदीनं, जिद्दीनं, तळमळीनं व शिवसेना प्रमुखांचा हाच आदेश समजून ज्या पद्धतीने त्यांनी जिद्दीनं काम केलं, त्या कामाचं स्वरूप पाहता त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीची मोलाची संधी आपल्या उद्धवजी ठाकरे साहेबांनी निर्माण करून दिलेली आहे. आमदार क्षीरसागर हे युवा सेनेच्या कार्यकर्ते असल्यापासून, युवा सेनेचे शहर प्रमुख झाल्यापासून, शिवसेना शहर प्रमुख झाल्यानंतर, kolhapur शहराचे आमदार झाल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये व शिवसेनेच्या कालावधीमध्ये ज्या काही घडामोडी घडल्या त्या जनतेनं ध्यानात ठेवणं ही गरज आहे. कारण एका सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ता म्हणून त्यांची ख्याती आहे. येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याशी संवाद साधणं, जी गरजू रुग्ण आहेत त्या गरजू रुग्णांच्यासाठी ताकदीनं आणि जिद्दीनं आणि तळमळीनं धावून जाऊन ते काम करून देणं, रुग्णांना बरं करणं, जी कोण गोरगरीब अडचणीत असतील त्यांना अतिशय तळमळीनं मदत करणं आणि महिलांना बचत गटाच्या माध्यमातून सबलीकरण करणं, ह्या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर आपण एक धन्य समजतो मी देखील स्वतःला की आमदार क्षीरसागर साहेबांच्या सारखा एका व्यक्तीला आज खऱ्या अर्थानं न्याय मिळाला. हे पद इतकं महत्त्वाचं आहे kolhapurच्या दृष्टीनं, विकास कामाच्या दृष्टीनं. जिल्हा नियोजन समितीच्या मार्फत महाराष्ट्र राज्य नियोजन समितीकडे जी काही कामे जातील त्या कामाची 100% पूर्तता आमदार क्षीरसागरांकडून होईल याची मला खात्री आहे. कारण जरी ते ह्या पदावर बसले असले, जरी त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असला तरी देखील सर्वसामान्य शिवसैनिकच म्हणून ते जनतेसमोर येतील आणि ह्या कामाचं स्वरूप, त्यांची तळमळ, त्यांच्या कुटुंबाचा त्याग, शिवसेना पक्षाशी असणारी एकनिष्ठता, या सर्व गोष्टींचा बेरजात्मक विचार केला तर 100% आमदार क्षीरसागर पुन्हा एकदा निवडून येतील व ही जनता त्यांना पुन्हा मनापासून स्वीकारून आपल्या ह्या क्षीरसागर साहेबांना कॅबिनेट मंत्री करण्यासाठी पुन्हा एकदा kolhapur शहर उत्तरमधून त्यांना हॅट्रिकची संधी प्राप्त करून देतील अशी मला एक खात्री वाटते. करवीरवासियांकडून शिवसेना शहर प्रमुख या नात्यानं माझी धर्मपत्नी तेजस्विनी इंगवले यांच्याकडून व माझ्याकडून आमदार क्षीरसागर साहेबांना मनापासून एक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या राजकीय वाटचालीस पुनश्च एकदा मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय तळमळीचा कार्यकर्ता, ताकदीचा कार्यकर्ता, त्याग भोगणारा कार्यकर्ता शिवसेनेनं निवडला. पुन्हा एकदा शिवसेनेनं अशीच ताकद त्यांच्या पाठीशी लावावी एवढी शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्याकडे मी एक विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.